नमस्कार शेतकरी मित्रांनो, या चार योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, उद्या चार योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असून त्या चार योजना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नंबर एक, अतिवृष्टी नुकसान भरपाई. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. त्याचवेळी राज्य सरकारने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. तर कृषी विभागाने पंचनामे करत संपूर्ण अहवाल राज्य सरकारला पाठवला होता. त्याच अहवालानुसार आज अखेर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होत असल्याची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, दुसरी मोठी योजना म्हणजेच पीक विमा. राज्यातील तमाम शेतकऱ्यांना पीक विमा शेवटचा हिस्सा आज वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना शेवटचा हिस्सा एक हजार कोटी रुपये मागील दोन दिवसामध्ये पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारने दिला असून आज अखेर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग होत आहे. मित्रांनो, तिसरी आणि सर्वात महत्त्वाची योजना आहे ती म्हणजेच नमो शेतकरी योजना. राज्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची चाहूल लागली होती. परंतु मित्रांनो, काळजी करू नका, कारण की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अखेर आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस जून ते तीस जूनपर्यंत वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, चौथी योजना आहे ती म्हणजेच पी एम किसान योजना. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी वितरित केला जातो. तर मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता तेवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्या सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान जमा होणार असल्याची मोठी माहिती आता समोर येत आहे. तर मित्रांनो, या चार योजनांचे पैसे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.